नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज बघा मी इथं बनवते fried misal. तर त्याच्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलंय. आता इथं बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि एक टमाटर घेतलंय, हे पण आपल्याला टाकायचं. आता सगळ्यात पहिली मिरची टाकायची. मिरची चांगली आपल्याला परतून घ्यायची. आता इथे बघा बारीक चिरलेला कांदा आणि टमाटर पण टाकून घ्यायचं, आपल्याला मिक्स करायचंय. ते पण चांगलं परतून घेऊ त्याला. इथं बघा थोडीशी हळद आणि थोडीशी इथे मिसळ मसाला घेतलाय मी आणि आपला गरम मसाला घेतलाय. आता हे पण टाकायचं याच्यात आणि याच्यात आता टाकायचे चवीपुरतं मीठ एकदम थोडंसं. आता हे पण आपण परतून घेऊया. हे बघा सगळे मसाले चांगले मी मिक्स करून घेतले. इथे मी कट घेतले, कटचा रसा, ते पण आपल्याला याच्यात टाकून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे असं चांगलं. आणि इथे बघा भेळ घेतली मिक्स, ही पण आपल्याला त्याच्यात टाकून फ्राय करून घ्यायची अशी. हे बघा जास्त काय मेहनत नाही, काय नाही, एकदम चटपट होणार रेसिपी आहे. हे बघा तयार आहे आपली फ्राईड मिसळ. आता याच्यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गॅस करायचा बंद आणि घ्यायचं काढून साईडला. हे बघा किती मस्त बनली आपली फ्राईड मिसळ. आता याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकते मी. तर तयार आहे आपली गरमागरम फ्राईड मिसळ. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.